राज्यातील सर्व शेतकऱ्यांची आता दिवाळी आता गोड होणार. शेतकऱ्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी सध्या समोर येत आहे. आता PM किसान योजनाचा 21 हप्ता व namo Shetkari योजनाचा 8वा हप्ता याबाबत आताच्या 2 मिनिटांपूर्वीच एक मोठी अपडेट नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यात namo Shetkari योजनाचा व PM किसान योजनाचे असे एकूण मिळून 4000 तसेच बघा दिवाळीचं गिफ्ट 3000 या ठिकाणी शेतकऱ्याला देण्यात येणार आहे. अशी महत्त्वाची माहिती नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. तारीख पण या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे आणि जिल्हेसुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, बघा आता तुमच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्र येणार असे स्पष्टपणे माहिती शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेली आहे. बघा आता तुमच्या खात्यामध्ये टोटल बघा 8 तासामध्ये तुमच्या खात्यात हा निधी हीची रक्कम जमा होऊन जाईल अशी माहिती नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. चला तर मग मोदी साहेब काय म्हणाले ते देखील आपण या ठिकाणी विस्तार माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच आज फक्त याच महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये हा निधी ही रक्कम जमा होणार आहे अशी माहिती स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेली आहे. चला तर काय बोलले ते विस्तारपणे पाहून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यासाठी प्रचंड मोठी आणि महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. PM किसान योजनाचा 21वा हप्ता व namo Shetkari योजनाचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होण्यास असल्याची महत्त्वाची माहिती नरेंद्र मोदी साहेबांनी व देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनीही मिळून आज या ठिकाणी दिलेली आहे. राज्यातील जिल्ह्यामध्ये बघा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता PM किसान व namo Shetkari योजनाचे दोन्ही हप्ते वितरित करण्यात येणार असल्याची माहिती आज या ठिकाणी शासनामार्फत देण्यात आलेली आहे. आणि ही यांची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुम्हाला आता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, आता बघा PM किसानचा 21वा हप्ता व namo Shetkari योजनाचा 8वा हप्ता यांचे टायमिंग देखील या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेला आहे. येत्या 2 ते 3 तासामध्ये किंवा 4 तासामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात हा निधीची रक्कम जमा होणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, आज आणि उद्या दुपारपर्यंत या ठिकाणी 18 जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार, पुन्हा 18 जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता 2 योजनाचे हप्ते या ठिकाणी वितरित करण्यात येणार असल्याची मोठी आणि महत्त्वाची बातमी आज वर्तमानपत्रामधून देण्यात आलेली आहे. काही निश्चित केलेल्या बँकांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे अशी महत्त्वाची सुद्धा शासनाच्या माध्यमातून समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता पीक विमा असो, namo Shetkari योजनाचा हप्ता असो, आता खरोखरच जमा होणार आहे का? याचबरोबर बघा पीक विमा आणि namo Shetkari योजनाचे व तसेच बघा PM किसान योजनाचे एकत्रित माहिती आपण या ठिकाणी एकत्रितपणे पाहून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पावसात झालेल्या नुकसानीमुळे दुबल पेरणी शेतकऱ्यांना करावी लागली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे पैशाची कमतरता भासू लागलेली आहे. काही दिवसातच आता कापूससुद्धा फुटणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, आता बघा या अंदाजानुसार शेतकऱ्यांच्या अडचणीच्या लक्षात घेता बघा आता काही दिवसांना कापूससुद्धा फुटणार आहे.
परंतु त्या अगोदर अवकाळी वारे आणि पाऊस यामुळे शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात प्रचंड असे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांची आता शेतीसुद्धा उद्ध्वस्त झाली होती. बघा, शेतकऱ्यांना आता अडचणीमध्ये, शेतकऱ्यांच्या अडचणीत लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, या ठिकाणी आता 2 ते 3 तासामध्ये कोणत्या या 18 जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी लगेच पाहून घेऊया. शेतकरी बांधवांनो, बघा, जर तुमचे नाव या 18 जिल्ह्यामध्ये यादीमध्ये आलेले असेल तर टोटल 4000 रुपयाचा हप्ता तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी आत्ताची सर्वात महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. केंद्र आणि राज्य सरकारने दोन्ही भाजप सरकार असल्यामुळे त्यांना हा विचार करून आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील एकूण 36 जिल्ह्यापैकी फक्त 18 जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार आहे आणि राहिलेले 18 जिल्हे उद्या पुन्हा निधी या ठिकाणी जमा होणार आहे, असे महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही KYC सर्वप्रथम तुम्हाला करून घ्यावी लागणार आहे. बघा, eKYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे, तेव्हा तुमच्या खात्यामध्ये PM किसानचा हप्ता व नमोचा हप्ता हा पडणार आहे. जेव्हा PM किसान योजनाचा 20 हप्ता वितरित झाला होता तेव्हा शेतकऱ्यांना पैसे मिळाले नव्हते. बरेच शेतकरी होते जे वंचित राहिलेले होते. त्यांचे मुख्य कारण म्हणजेच की बघा, अनेक शेतकऱ्यांची eKYC आणि आधार सीलिंग केलेली नव्हती. तर मग बघा, ज्या शेतकऱ्यांना आवश्यकता कामे पूर्ण केलेली नव्हती त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 1 रुपयासुद्धा आलेला नव्हता आणि त्या PM किसान योजनाचा 20व्या हप्त्यापासून वंचित देखील राहिले लागले होते. जर बघा, जर तुम्ही आतापर्यंत हे काम पूर्ण केलेले नसेल तर तात्कालीन हे काम पूर्ण करून घ्या. तुम्हाला 20वा आणि 21 हप्ता या ठिकाणी दोन्ही हप्तेसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. आता प्रश्न असा आहे की बघा, पीक विम्याचे बघा तो शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार आहे. बघा, या ठिकाणी सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 2 ते 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पहा, या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार अशी महत्त्वाची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. परंतु सर्वात महत्त्वाची मागील वेळ ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनाचा 20वा हप्ता मिळाला नव्हता यांचं एक मोठे कारण होतं की त्यांचे खाते सरकारने निश्चित केलेल्या खात्यामध्ये यादीमध्ये नव्हतं. त्यामुळे सरकारने खबरदारीने म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारने या समस्याचे 12 खाजगी बँक निवडलेले आहे, ज्या बँक शेतकरी बांधवांना आज आणि उद्या या ठिकाणी बँकेमध्ये हा निधी जमा होणार आहे. त्या बँकेची यादी विस्तार यादी या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेली आहे. तर मग बघा शेतकरी बांधवांनो, या निवडलेल्या बँकेची यादी पुढील प्रमाणे आहेत. आता म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे. बघा, Punjab bank, Punjab and Sindhu bank, पुढे काही बँक आहेत पहा या ठिकाणी. त्यानंतर Indian bank, Indian National Bank, Indian Overseas Bank, Central Bank of India, त्यानंतर बघा Union Bank Baroda, bank Punjab National Bank, ICICI Bank, HDFC Bank, कोटक महिंद्रा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि bank of Maharashtra, Indian State Bank of India आणि सर्वात महत्त्वाचे बँक म्हणजेच की शेतकरी मित्रांनो पोस्ट ऑफिस बँक. बघा आता डाक विभागाच्या बँकेच्या सरकाराच्या माध्यमातून हा निधी एवढ्याच सह्य बँकेमध्ये जमा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बघा सरकार या ठिकाणी या बांधवांना जिल्ह्याची यादीसुद्धा आपण पाहून घेऊया. आता यादीनुसार सरकारच्या माध्यमातून टोटल 4000 रुपये शेतकऱ्यांना आज मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारने सध्या दिलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणते जर एक बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला आता काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला देखील बघा शेतकरी बांधवांना आता उद्या टोटल 18 जिल्ह्यामध्ये आणि आज 18 जिल्ह्यामध्ये या यादीत असणाऱ्या शेतकऱ्यांना टोटल 4000 ते 2 ते 3 तासामध्ये खात्यात मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांना आता बघा उद्या हप्ता मिळणार, आज हप्ता मिळणार, 18 जिल्ह्यामध्ये यादी सरकारने या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो तुम्ही स्वतः पाहू शकता, ज्या जिल्ह्यामध्ये यादीमध्ये सर्वात प्रथम क्रमांकाचा जो काही जिल्हा आहे ते म्हणजे की बघा नांदेड, हे नांदेड जिल्हा आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो आणि बघा मित्रांनो या ठिकाणी जिल्ह्याची यादी लक्षपूर्वक तुम्ही ऐकून घ्यायची आहे. नांदेड हा पहिला जिल्हा आहे. त्यानंतर बघा त्यानंतर जिल्हा आहे पहा या ठिकाणी त्यानंतर काही जिल्हा आहे ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर औरंगाबाद, त्यानंतर जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, तसेच शेतकरी मित्रांनो बघा रत्नागिरी, त्यानंतर सोलापूर. जर तुम्ही सोलापूरमधून आपले व्हिडिओ पाहत असेल तर तुम्हाला तुमच्यासाठी आज खुशखबर आलेली आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला आणि अमरावती, अहमदनगर या ठिकाणी अहिल्यानगर आणि चंद्रपूर या सर्वाच सर्व जिल्ह्यात या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो या 18 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी हा निधी वितरित होणार आहे. म्हणजेच की बघा आज निधी वितरित करण्यात येणार आहे. आज तुमच्या खात्यात या जिल्ह्यामध्ये निधी रक्कम या ठिकाणी जमा होत असल्याची महत्त्वाची माहिती राज्य शासनाने दिलेली आहे. सर्वात मोठी या ठिकाणी एक मोठे काम ते करायचं आहे. जर तुम्ही हे काम केले नाही तर तुम्हाला व्हिडिओ पाहण्याची काहीच उपयोग होणार नाही, तुम्ही या हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. तर मग शेतकरी बांधवांनो सरकारने सांगितल्याप्रमाणे बघा आता सरकारने सूचना केलेली आहे की शेतकऱ्यांनी eKYC करणे गरजेचे आहे, जरुरी आहे. eKYC केली तरच तुम्हाला हा खात्यामध्ये तुमच्या रक्कम पडणार आहे, परंतु त्यासोबतच मोबाईल नंबर त्यांच्या बँक खात्याशी पण लिंक करून घ्यायचा आहे. आणखीन एक महत्त्वाचे काम म्हणजे की फार्मर ID सुद्धा काढून ठेवायची आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा हप्ता राखलेला आहे त्यांना हप्ता मिळाला नाही, त्या सर्व महत्त्वाची सूचना देखील आलेली आहे. सर्वप्रथम पोस्ट बँकेचे अकाउंट उघडून eKYC करून घ्यावी, मग त्या खात्यामध्ये आता येणाऱ्या हप्त्यासोबतच राहिलेले हप्तेसुद्धा येणार आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे राहिलेल्या जिल्ह्यामध्ये उद्या आणि परवा या ठिकाणी हप्त्याची वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो जर तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यासोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.